अभिनेत्री tejashri pradhan आपल्या अभिनयाने नेहमीच प्रेक्षकांची मनं जिंकते. ती सोशल मीडियावर सुद्धा खूपच ऍक्टिव्ह असते. नुकतीच तिने premachi goshta मालिका सोडली ही बातमी आपल्यासमोर आली आहे. त्यानंतर या चर्चेला उधाण आलंय. याबाबत सांगणारीच तिने एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. तिची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतेय. तिने मुक्ताच्या लुकमधला एक फोटो नुकताच शेअर केलाय. तर तिने कॅप्शनमध्ये लिहिलंय की कधी कधी तुम्हाला बाहेर पडावं लागतं, तुमची किंमत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण तुमच्यासाठी असं कोणीही करणार नाही. तर तिने do not settle for less than you deserve, you matter, God always has a plan, happy life असे हॅशटॅग सुद्धा या पोस्टमध्ये वापरलेत. त्यामुळे नेमकं असं काय घडलंय असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तेजश्री तिच्या आगामी सिनेमांच्या शूटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळे ती ही मालिका सोडते असं कारण आपल्यासमोर आलं होतं. पण आता तिने केलेल्या या पोस्टमुळे नेमकं काय कारण आहे याचा सगळ्यांनाच प्रश्न पडलाय. त्यामुळे या पोस्टचा संदर्भ अनेकांनी तिच्या मालिकेतील एक्झिट सोबत जोडलाय. तर अनेकांनी कमेंट्स करत तेजश्रीच्या या निर्णयाचं समर्थन केलंय. तेजश्रीच्या या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्ही या भूमिकेत तिला किती मिस कराल हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.